ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
खास दिवाळीनिमित्तची खरेदी आणि लग्नाचा बस्ता यामुळे व्हि आर पवारमध्ये महिलांची प्रचंड गर्दी. राजेश पवार. ब्रायडल शालू, रेशमी सिल्क आणि प्रिंटेड साड्यांची लोकप्रियता आजही युवतीमध्ये कायम असल्याचे राजेश पवार यांनी सांगितले. युवतीमध्ये साड्यांची क्रेज सध्या वाढलेली दिसत आहे. पारंपरिक साड्यांनाच आधुनिक लुक देणाऱ्या काठपदर साड्यांची क्रेज आजही युवतीमध्ये प्रचंड लोकप्रिय असताना दिसत आहे आणि त्यात डिझाईन वर्कच्या साड्या आल्या. ब्रायडल शालू, रेशमी सिल्क आणि प्रिंटेड साड्यांची लोकप्रियता आजही युवतीमध्ये कायम असल्याचे राजेश पवार यांनी सांगितले. चाटीगली येथील व्हि आर पवार यांच्या शोरूममधील ही आजची गर्दी आहे ती दिवाळी आणि लग्न बस्ता खरेदीची, कारण तरुणींना पारंपरिक साड्यांना आधुनिक टच दिलेला डिझाईन हवा असतो. त्यांच्या मनातील साडी ही फक्त व्हि आर पवार यांच्याकडे मिळते अशी खात्री तरुणांना वाटते. त्यामुळेच मोठ्या प्रमाणात गर्दी होत असताना दिसत आहे. खास करून व्हि आर पवार यांच्याकडे शूटिंग शर्टिंग, धोतर, नवरीचा शेला, परकर, घुंगट या साऱ्याच्या साड्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. महत्त्वाचे म्हणजे जरी काठपदर, पैठणी, वर्क साडी, पोटा, गडवाल, इरकाल या साड्या सह ब्रायडल शालू आणि रेशमी साड्यासह सहा हजारापासून उपलब्ध आहे. गर्दी टाळण्यासाठी आवडीची साडी घेण्याकरिता तसेच लग्नाचा बस्ता खरेदीसाठी सोलापूर, लातूर, धाराशिव येथील आमचे आदरणीय ग्राहकांनी सकाळी अकरा वाजताच यावे असे आवाहन अमर पवार, महेश पवार, गिरीश पवार यांनी केले आहे.